Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सध्याची सर्वात मोठी आणि श्रद्धेने भरलेली बातमी थेट पंढरपूरच्या विठोबा मंदिरातून. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी श्री vitthalaच्या चरणी अर्पण करण्यात आला आहे 87 किलो वजनाचा चांदीचा दरवाजा. या दरवाजाची अंदाजे किंमत आहे तब्बल 1 कोटी 10 लाख रुपये. हा दरवाजा अर्पण केला आहे अहमदनगर जिल्ह्यातील अतुल अशोक पारख आणि गणेश आदिनाथ आव्हाड या दोन भाविक शिष्यांनी. विशेष म्हणजे या दोघांनी त्यांच्या गुरु आदिनाथ महाराजांच्या आदेशानुसार हा दरवाजा विठोबाच्या चरणी अर्पण केला. चांदीचा दरवाजा अत्यंत देखण्या नक्षीकामासह तयार करण्यात आला असून तो विठोबा मंदिराच्या गाभाऱ्यात बसवण्यात आला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु शिष्य परंपरेचं हे भावपूर्ण दर्शन पाहायला मिळालं आणि संपूर्ण pandharpur परिसरात भक्तीचा माहोल अनुभवायला मिळाला. मंदिर प्रशासनाच्या माहितीनुसार हा दरवाजा कायमस्वरूपी ठेवण्यात येणार असून त्याची सुरक्षा आणि देखभाल यासाठी खास यंत्रणा उभारण्यात येणार आहे. भाविकांनीही या घटनेचं स्वागत केलं असून विठोबाच्या चरणी केलं गेलेलं हे अर्पण गुरुभक्तीचं एक अभूतपूर्व उदाहरण ठरत आहे. अशाच भक्तिभावाने भरलेल्या बातम्यांसाठी पाहत रहा Janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.